नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविकुमार यादव याचा खून झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अवघ्या दोन तासात आरोपीस अटक केली. विशेष म्हणजे खुनाची माहिती देणारा मित्र किसन सहा हाच खुनाचा आरोपी निघाला. पोलिसांच्या कसोशीनं केलेल्या तपासात सखोल चौकशीतून त्याने गुन्ह्याची कबुली दिली. किरकोळ भांडण आणि शिवीगाळीच्या कारणावरून रागाच्या भरात लोखंडी पहाराने डोक्यात वार करून खून केल्याचे निष्पन्न झाले. सदर कारवाई पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त धन्यकुमार गोडसे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड करीत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.